नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे अक्षया नाईक. उत्तम अभिनय, सोबतीला अनेक दर्जेदार फोटोशूट आणि तिच्या सोशल मीडिया पोस्टमधून अक्षया कायमच चर्चेत असलेली बघायला मिळाली आहे. नुकतंच अक्षयाचं दमदार ओ टी टीवर पदार्पण झालं असून टेलिव्हिजन पासून सुरू झालेला तिचा प्रवास नेटफ्लिक्स डेब्यू पर्यंत घेऊन पोहोचला आहे. आपल्यांना आता मराठमोळी अभिनेत्री नव्या भूमिकेतून पाहायला भेटणार आहे, त्यामुळे चाहते तिला नव्या भूमिकेतून पाहण्यासाठी खूपच उत्सुक आहे. नेटफ्लिक्सवर नुकताच आलेला ग्रेटर कलेश या चित्रपटातून अक्षयाने तिचं ओ टी टी पदार्पण केलं आहे. या चित्रपटात तिने एक खास भूमिका केली असून ती खूप लक्षवेधी देखील ठरली आहे. प्रत्येक कुटुंबात पाहणाऱ्या फॅमिली ड्रामाचं उत्तम उदाहरण असलेल्या या खास चित्रपटात तिने दमदार काम केलं आहे. तिचा अभिनय आणि चित्रपटाची कथा जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. अक्षयाने या चित्रपटात पंखुरी हे पात्र साकारलं असून ग्रेटर कलेश हा चित्रपट जगभरात नेटफ्लिक्सवर नंबर वन वर ट्रेंड होताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही मराठमोळी अभिनेत्री अक्षया नाईकला पुन्हा नव्या भूमिकेतून पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.